छत्रपती शिवाजी महाराज की धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय भवानी जय भवानी जय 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 भवानी जय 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 शिवाजी जय श्री राम जय श्रीराम जय जय श्रीराम हिंदवी श्री श्री स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आणि आज भारतीय जनता पार्टी मुंबईच्या विजय संकल्प मेळाव्यामध्ये मंचावर उपस्थित असलेले भाजपचे महाराष्ट्राचे अध्यक्ष रवींद्र चव्हाणजी भाजपचे मुंबईचे अध्यक्ष आणि ज्यांनी आत्ताच विरोधकांवर ब्रह्मोस मिसाईल सारखा हल्ला चढवला ते आमदार अमित साटमजी केंद्रीय मंत्री आपले नेते माननीय पियुष गोयलजी पूर्व अध्यक्ष यांच्या नेतृत्वात मागची महानगरपालिकेची निवडणूक आपण लढलो ते अॅडव्होकेट आशिष शेलारजी त्याचप्रमाणे ऍडव्होकेट मंगल प्रभात लोढाजी राहुल नार्वेकरजी प्रवीण दरेकरजी एडवोकेट उज्ज्वल निकमजी किरीट सोमय्याजी गोपाळ शेट्टीजी मनोज कोटकजी योगेश सागरजी अतुल भातकळकरजी कॅप्टन तमिल सेल्वनजी पराग अळवणीजी मिहीर कोटेचा जी पराग शाहजी श्रीकांत भारतीयजी प्रसाद लाडजी राजन सिंहजी विद्याताई ठाकूर मनीषाताई चौधरी चित्राताई वाघ प्रकाश जी मेहता राजजी पुरोहित भाई गिरकरजी मधु जी, जी भारतीताई लवेकर सुनीलजी राणे पवनजी त्रिपाठी शालाकाताई साळवी नीरज जी उभारे विरेंद्रजी म्हात्रे ज्ञानमूर्ती शर्मा बाळा तावडे दीपक दळवी तेजिंदर सिंग तिवाना मंचा सर्व महानुभाव आणि या ठिकाणी उपस्थित भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो अरे जास्त आगे वाढलो तर याच्या पलीकडे चालला जाईल थांब आता दोन मिनिटं आज मला अतिशय आनंद आहे की आपले नूतन अध्यक्ष अमित साटम यांनी मुंबईमध्ये विजय संकल्प मेळावा आयोजित केला आणि आशिषजींनी जे सांगितलं ते सत्य आहे या ठिकाणी बसलेल्या कार्यकर्त्यांचा जोश पाहिल्यानंतर आपला विजय आता कोणी थांबवू शकत नाही हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे मागच्या महानगर महानगरपालिकेत थोडक्यानी राहिलो होतो थो। दोनच कमी पडले होते पण तुम्हाला माहिती आहे कमी असले तरी काय करायचं आपल्याला माहिती असल्यामुळे आपण गणित जमवलो होत आणि भारतीय जनता पक्षाचा पहिला महापौर हा त्यावेळी बसायची वेळ आली होती पण मला आजही आठवतं कि मला फोन आला एकनाथराव शिंदेजी जे आता आपले सहकारी आहेत आणि मिलिंद नार्वेकर यांचा फोन आला आणि ते म्हणाले देवेंद्रजी आमची तुम्हाला विनंती आहे आपली महायुती आहे ठीक आहे तुमचा महापौर बनू शकतो पण इतकी वर्ष आमचा महापौर बनतोय उद्धवजींची इच्छा आहे आपला महापौर झाला पाहिजे उद्धवजी खूप नर्वस झाले आहेत ते खूप नाराज झाले आहेत त्यामुळे आमची विनंती आहे की तुम्ही शिवसेनेला महापौर द्या आणि आपण त्या ठिकाणी क्षणाचाही विलंब लावला नाही माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना मी बोलवलं त्यांना विचारलं की काय करायचं सा। सगळ्यांनी सांगितलं ठीक आहे तुम्हाला जर से वाटत असेल तर आपण एक पाऊल मागे घेऊ आणि पुन्हा एकदा महापौर त्यांना देऊ आणि आम्ही हा निर्णय केला की के ठीक आहे महापौर घ्या उपमहापौर तुम्ही घ्या स्थायी समिती अध्यक्षही तुम्ही घ्या या महानगरपालिकेमध्ये आम्ही अंकुश म्हणून त्या ठिकाणी काम करू विरोधी पक्षाचं काम करणार नाही पण तुम्ही कुठे चुकलात तर तुम्हाला लाईनीवर आणण्याचं काम हे आम्ही करू आणि आपल्या हाती असलेला महापौर हा आपण शिवसेनेला म्हणजे तेव्हाच्या शिवसेनेला उद्धवजींच्या शिवसेनेला त्यावेळी देऊन टाकला आपण तर मन मोठं दाखवलं आपल्याला वाटलं करता कधी बलिदानही करावं लागतं ते आपण केलं पण दोन हजार एकोणीस आल्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि त्यानंतर मला गाडं म्हणावं लागलं अच्छा शिला दिया तु मेरे प्यार का यारनेही लूट लिया घर यार का पण काही हरकत नाही आपल्याला माहितीये आपण रडणारे नाही आहोत लढणारे आहोत लढणारे छत्रपती शिवराया प्रेरणा घेतलेले आपण लोक आहोत छत्रपतींनी ज्यावेळी स्वराज्याचे अनेक किल्ले जिंकले आणि जिंकल्यानंतर ज्यावेळी लक्षात आलं स्वराज्य वाचवायचं असेल तर किल्ले परत करावे लागतील आणि पुन्हा एकदा आपलं सैन्य उभं करावं लागेल महाराजांनी किल्ले परत केले पुन्हा एकदा अठरा पगड जातीच्या मावळ्यांना एकत्रित करून आपलं सैन्य उभं केलं आणि प्रत्येक किल्ला महाराजांनी परत मिळवला ती आमची प्रेरणा आहे आणि म्हणून ज्या प्रकारे दोन हजार एकोणीसला आमच्याकडनं तुम्ही ओरबाडून घेतलं दोन हजार बावीसला आम्ही गनिमी कावा दाखवला आणि दोन हजार चोवीस ला पूर्ण बहुमताच सरकार या महाराष्ट्रामध्ये आणून दाखवलं आणि आता पुन्हा एकदा आपण महानगरपालिकेच्या निवडणुकीकडे चाललो आहोत आणि यावेळेस इथे जेवढे माध्यम प्रतिनिधी आहेत त्यांनी माझ म्हणणं लिहून घ्यावं ते शूट देखील करून घ्यावं त्याच्या क्लिप साठवून ठेवाव्यात काहीही झालं तरी मुंबईमध्ये महायुतीचा भगवा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही महायुतीचा महापौर हा बसवल्याशिवाय आता भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता हा घरी जाणार नाही कोणी सोबत आलं तरी कोणी सोबत आलं नाही तरी कोण कोणाला सोबत घेत तरी खर म्हणजे कधी कधी लोक आपलं कसं हस करून घेतात साधी ती बेस्टची निवडणूक होती आम्ही सांगितलं रे बाबा कशाला पक्षावर लढायचं पण काही जण म्हणाले आमचा ब्रँड आहे आमचा ब्रँड आहे आमचा ब्रँड आहे ते आमचे शशांक राव आमचे या ठिकाणी लाडन दरेकर यांनी ब्रँडचा वाजवला बँड बँड बाजा वाजला कशाचा ब्रँड तुम्ही लावला अरे त्या ठिकाणी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे हा ब्रँड होता तुम्ही ब्रँड नाही आहे तो ब्रँड होता तुम्ही नाही आहे नुसतं नाव लावल्याने कोणी ब्रँड बनत नाही आणि म्हणून भारतीय जनता पक्षामध्ये आमची परंपरा बघा या ठिकाणी एक साधारण कार्यकर्ता अमित साटम हा देखील या ठिकाणी भाजपचा अध्यक्ष होऊ शकतो लोढाजी नंतर लोढांचा मुलगा अध्यक्ष झाला नाही शेलारांच्या नंतर शेलारांचा मुलगा अध्यक्ष झाला नाही एक अमित साटम हा या ठिकाणी अध्यक्ष झाला ही भारतीय जनता पक्षाची परंपरा आहे हा कार्यकर्त्यांचा पक्ष आहे हे नेतृत्व जनतेतन तयार होत त्यामुळे आमच्याकडे चहा विकणारा हा जागतिक ब्रँड म्हणून जगामध्ये एस्टॅब्लिश होतो अशा प्रकारचा ब्रँड निर्माण करणारा आमचा पक्ष आहे त्यामुळे आम्हाला कोणी ब्रँड सांगू नये या ठिकाणी जगातला सगळ्यात मोठा ब्रँड हा आमच्याकडे आहे त्याचं नाव नरेंद्र दामोदर मोदी आहे <laughs> काही उचकते रोज सकाळी उठून मोदींना प्रश्न विचारतात पण अशा उचक्यांना उत्तर हे मुंबईच्या जनतेनी दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये दिलं आणि मुंबई कोणाची याचं उत्तर सातत्याने दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मुंबईकरांनी दिला अरे मुंबई ही भाजपची मुंबई ही महायुतीची मुंबई ही भाजपा शिवसेना महायुतीची शिवसेना म्हणजे कोणती हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना ज्याचे प्रमुख आता कोण आहेत एकनाथराव शिंदे हे उत्तर दिलं आणि आज तुम्ही बघू शकता अनेक वेळा मला, मला आश्चर्य होत तुम्ही यांची भाषणं बघा काय बोलतात यांच्या भाषणांमध्ये तर शंभर रुपये द्यायला तयार आहे तुम्हाला तुम्ही गेली दहा भाषण काढा आणि विकासावर एक वाक्य दाखवा एक वाक्य मुंबईकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा शंभर रुपये माझ्याकडनं घेऊन या बोलतच नाही बोलू शकत नाहीत कारण मराठी माणसाचं बोलताना किरण गावातला मराठी माणूस हद्दपार कोणी केला हा प्रश्न विचारला तर उत्तर नाही आहे या दक्षिण मुंबईतला मराठी माणूस तो हद्दपार झाला कुठे वसई विरारच्या पलीकडे गेला कुठे कर्जतला त्या ठिकाणी गेला याचा दोषी कोण आहे याचं उत्तर देऊ शकत नाहीत पण त्याच वेळी याच मुंबईमध्ये मुंबईतली सगळ्यात मोठी चाळ बीडी चाळ ज्या बीडीडी चाळीत राहणारा माझा मराठी माणूस त्याच्यावर आलेलं संकट होतं इतके वर्ष केवळ बिल्डरांच्या दबावाखाली बीडीडी चाळीला तुम्ही त्या ठिकाणी विकसित होऊ दिला नाही आम्ही विकसित करून दाखवलं या देवा भावने विकसित करून दाखवलं आज बीडी चाळीचा जो प्रकल्प आहे संपूर्ण एशियातला सगळ्यात मोठा अर्बन रिन्युअलचा प्रकल्प आहे ज्या ठिकाणी माझ्या मराठी माणसाला एकशे वीस फुटाची जागा होती एकशे वीस फुटात राहत असलेला माझा मराठी माणूस आज पाचशे चाळीस फुटाच्या घरामध्ये त्या ठिकाणी गेला आमच्या प्रवीणजीच्या पाठपुराव्यानंतर आता आमच्या अभ्युदय नगर मध्ये राहणारा माझा गिरडी कामगार माझा मराठी माणूस माझा त्या ठिकाणी ज्याच्या कष्टावर ही मुंबई उभी राहिली त्याला देखील या ठिकाणी साडेपाचशे सहाशे स्क्वेअर फुट जागा आता देण्याचा निर्णय आम्ही केला आणि त्याचही काम आम्ही करतो या मुंबईतल्या गिरगावामध्ये ज्यावेळी मेट्रोचं काम सुरू होतं त्यावेळी गिरगावातल्या मेट्रोमुळे अफेक्टेड लोकांना वाटायचं आता पुन्हा एकदा आमच्यावर संकट येणार आणि आम्हाला मुंबईतनं हद्दपार व्हावं हो लागणार आम्ही निर्णय केला नाही त्याला या ठिकाणी गिरगाव मध्येच आम्ही पुनर्वसित करू आणि त्याच्या पुनर्वसनाच्या इमारती त्या गिरगावातच आम्ही बांधल्या आज संपूर्ण मुंबईमध्ये सामान्य माणसाच्या घराचा प्रश्न सोडवण्याकरता स्वयं पुनर्विकासाची योजना आपण आणली आज सोळाशे प्रकल्प स्वयं पुनर्विकासात निघाले हजारो हजारो लोकांना आपल्या स्वप्नाचं घर मिळत आज म्हाडाचे लेआउट हे आपण पुनर्विकसित करतो त्यातनं मराठी माणसाचं घराचं स्वप्न आपण पूर्ण करतो सामान्य मुंबई कराला परवडेल असं घर हे देण्याचा प्रयत्न आपण आज या ठिकाणी करतो माझा सवाल आहे यातली एक तरी गोष्ट तुम्ही करू शकलात का याच उत्तर हे मला विरोधकांनी दिलं पाहिजे अरे वर्षानुवर्ष सत्ता तुम्ही हातामध्ये ठेवली या मुंबईची काय अवस्था केली आज तुम्ही बघा ची आर्थिक राजधानी आहे ज्या मुंबईमध्ये दोन हजार साला पर्यंत या मुंबईशी कोणी स्पर्धा करू शकत नव्हतं कसं दोन हजार साला नंतर सातत्याने या मुंबईला मागे ठेवण्याचं काम झालं इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं नाही परिणाम असा झाला ऍट द कॉस्ट ऑफ मुंबई या मुंबईच्या जीवावर बंगलोर मोठं झालं या मुंबईच्या जीवावर हैदराबाद मोठं झालं आज आय टी कॅपिटल म्हणून ते त्या ठिकाणी मिरवायला लागले पण बंधू भगिनींनो चिंता करू नका गेल्या दहा वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं की आता देशाचं स्टार्टअप कॅपिटल बंगलोर नाही ते मुंबई आणि महाराष्ट्र आम्ही करून दाखवलं आज देशाचे टेक स्टार्टअप आज बंगलोर आणि हैदराबाद मध्ये नाही तर ते मुंबईमध्ये पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आज पहला या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पुढचं जे रेव्होल्युशन आहे या देशामध्ये येणारं डेटा सेंटरचं आज मला सांगताना आनंद वाटतो गेल्या पाच वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही गेल्या दहा वर्षामध्ये एका दशकामध्ये ज्या काही सुधारणा केल्या आज भारतामध्ये जेवढी डेटा सेंटरची कॅपॅसिटी तयार झाली त्याची साठ टक्के कॅपॅसिटी एकट्या महाराष्ट्राने तयार केलेली आहे पुढचं जे रेव्होल्युशन आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं क्वांटम कम्प्युटिंग च ते रिव्होल्युशन मध्ये पहिल्या क्रमांकावर माझा महाराष्ट्र असेल आणि पुन्हा एकदा मुंबईला तीच पोझिशन त्याचं तेच स्थान परत करण्याचं काम के आम्ही त्या ठिकाणी केलं आज आपण पाहू शकतो मग अशी अमित साठ म्हणाली गोष्ट खरी आहे हे जेवढे प्रकल्प आहेत या एकाही प्रकल्पाची संकल्पना माझी नाही हे सगळे प्रकल्प तीस वर्ष चाळीस वर्ष पूर्वी संकल्पित झाले पण दुर्दैवाने ज्यांच्या हाती सत्ता होती त्यांना स्वप्नही बघता येत नव्हते आणि स्वप्न पूर्ण तर करताच येत नव्हते त्यामुळे यातलं एकही काम ते पूर्ण करू शकले नाहीत हा कोस्टल रोड असेल हा अटल सेतू असेल या ठिकाणी खऱ्या अर्थानं बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट असेल या प्रत्येक गोष्टीला तीस तीस चाळीस चाळीस वर्ष अवकाश झाला हे नवी मुंबईचं एअरपोर्ट नव्वदीच्या दशकामध्ये आपण त्याचा विचार केला पण ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी होऊ शकली ती मोदीजींचं सरकार आल्यानंतर आणि या महाराष्ट्रामध्ये आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर आज आपण बघा धारावीच्या संदर्भात राजीव गांधी पंच्याऐंशी साली धारावीच्या संदर्भात राजीवजी बोलले पंच्याऐंशी पासन दोन हजार चौदा पर्यंत धारावीचं काही होऊ शकलं नाही पण आज जगातला <coughs> जगातला सगळ्यात मोठा स्लम रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट हा धारावीचा प्रोजेक्ट आता सुरू झालेला आहे आणि करांनो मी तुम्हाला सांगतो दहा लाख लोकांना घर हे आम्ही या धारावीच्या प्रकल्पात देतो दहा लाख लोकांना आणि जेवढे एलिजिबल आहेत या प्रत्येकाला धारावी मध्येच घर आम्ही देणार आहे पण पहिला प्रकल्प असा आहे की जो एलिजिबल नाही त्यालाही घर देण्याचा निर्णय आपण केला कारण आपल्याला माहिती होतं याला इन एलिजिबल ठरवून इथनं जर बाजूला काढलं तर बाजूला तो झोपडपट्टीच तयार करेल त्याच्याकडे दुसरा पर्याय नाहीये त्यामुळे प्रत्येकाला घर देणारा आणि हे करत असताना आम्ही विचार केला की धारावी ही केवळ एक निवासी वस्ती नाही आहे एक इकॉनॉमिक पॉवर हाऊस आहे आज त्या ठिकाणी पोटरीचं काम असेल त्या ठिकाणी वेगवेगळ्या वेग प्रकारे लेदरचं काम असेल त्या ठिकाणी फूड इंडस्ट्री असेल त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल इतकी मोठी इंडस्ट्री आहे अरे तुम्हाला जे पाहिजे ते त्या ठिकाणी बनवून मिळतं अशा प्रकारची धारावी आहे अशा प्रकारचे त्या ठिकाणी कलाकार लोक राहतात अशा प्रकारचे कारीगर राहतात आणि म्हणून निर्णय केला की या धारावीतली ही जी इंडस्ट्री आहे ही पण बाहेर जाणार नाही धारावीच्या इंडस्ट्रीला धारावीमध्येच आम्ही जागा दिली चांगल्या पद्धतीनं त्यांना या ठिकाणी अनऑर्गनाइज सेक्टर मधन ऑर्गनाईज सेक्टर मध्ये आणलं आणि पाच वर्षाकरता सर्व प्रकारचे टॅक्सेस हे आम्ही त्या ठिकाणी माफ करून टाकले त्यामुळे पुढच्या काळामध्ये धारावीमध्ये एक मोठी इंडस्ट्री आपल्याला तयार झालेली दिसेल सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आम्ही केलं आज आपण पाहू शकतो या ठिकाणी मेट्रोचं जाळ आपण तयार केलं पंधरा वर्षात अकरा किलोमीटर आणि दहा वर्षामध्ये तीनशे चौपन्न किलोमीटर हा फरक आहे हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे आणि आता तीस तारखेला माननीय मोदी साहेब ज्यावेळी अंडरग्राऊंड मेट्रो जी आहे ती आपल्या कफ परेड पासन सुरू करतील ती देखील एशियातली सगळ्यात मोठी सिंगल लाईन असणार आहे अंडरग्राउंड ची आपण कनेक्टिव्हिटीचा विचार करा आपण कोस्टल रोड केला आता आपण बांद्र्यावरनं वर्सोव्याचा रोड करतोय वर्सोव्या भाईंदरपर्यंत भाईंदर पर्यंत आपण रोड करतोय भाईंदरच्या उत्तर विरारपर्यंत विरार पर्यंत रोड आपण करतोय म्हणजे मुंबईकरांकरता हे का महत्वाचं आहे तर मुंबईची साठ टक्के मुंबईचं ट्रॅफिक हे वेस्टर्न एक्सप्रेस वेवरनं जातं साठ टक्के आणि या वेस्टर्न एक्सप्रेसवेला ला पर्यायी कोस्टल रोड हा पूर्ण भाईंदर पर्यंत आणि मग पलीकडे आपण वसई विरार पर्यंत तो देतो आहोत त्यामुळे मुंबईचं जे स्वप्न आपण बघितलेलं आहे की मुंबईतल्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागात, भागात जायचं असेल तरी एकोणसाठ मिनिटाच्या आत व्यक्ती पोचला पाहिजे अशा प्रकारचं मुंबईचं अर्बन प्लॅनिंग हे आपण या ठिकाणी केलेलं आहे मुंबईकरांचं अर्ध आयुष्य हे रस्त्यावर जातं तर ट्रेन मध्ये जात त्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे सुविधा मिळाल्या पाहिजेत हा आपला प्रयत्न आहे आज आपण जे बोगदे तयार करतोय ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटीचे आपले बोद्दे असतील की ज्याच्यातनं आपल्याला कल्पना आहे की ठाण्यापासनं तर अगदी बोरीवली पर्यंत बोगद्यातनं आपल्याला येता येईल दीड तासाचा जो प्रवास आहे हा प्रवास वीस मिनिटाचा प्रवास आपण त्या ठिकाणी करणार आहोत असे अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत या मुंबईच्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक कनेक्टिव्हिटी ही आपण त्या ठिकाणी देतो मुंबईची जी आपली सबअर्बन रेल्वे आपली लोकल आहे मी मोदी सरकारचे आभार मानेन या लोकलच्या दरवाज्यातनं पडून कित्येक लोक मरायची आणि दरवेळेस चर्चा व्हायची की याच्यावर काय उपाय आहे पण उपाय होत नव्हता आता मोदी सरकारने हा निर्णय घेतला की आम्ही नवीन ट्रेन आणणार बंद दरवाजाच्या ट्रेन आणणार एसी ट्रेन आणणार म्हणजे जसं आपण मेट्रोमध्ये फिरतो मेट्रो, मेट्रो सारखीच ट्रेन ही आता लोकलला असेल पण तिकीट मात्र वाढणार नाही आज जे तिकीट आहे त्या तिकिटामध्येच आपल्याला त्या ठिकाणी ही एसी ट्रेन यात मिळणार आहे बंधू भगिनी नो आपण आज एम रीजन मध्ये तिसरी मुंबई करतोय वसई विरारकडे चौथी मुंबई करतोय या मुंबईला अफोर्डेबल करण्याचा प्रयत्न करतोय वाढवण सारखं बंदर झाल्यानंतर पुढचे शंभर वर्ष या महाराष्ट्राला आणि मुंबईला एक मॅरिटाईम ताकद म्हणून कोणी आपला मुकाबला करू शकणार नाही अशा प्रकारचं जगातलं पहिल्या दहा बंदरातलं बंदर हे आपण वाढवण मध्ये या ठिकाणी तयार करतो एक प्रकारे वी आर रिमॅजिनिंग मुंबई आम्ही मुंबई रिइमॅजिन करतोय आणि काही लोक फक्त खुर्ची रि करतायत जे खुर्ची रि करतायत त्यांना सांगू देऊ इच्छितो ती खुर्ची तुम्हाला मिळणार नाही ती खुर्ची कार्यकर्त्यालाच मिळेल ती खुर्ची मुंबई मिळेल ती खुर्ची मुंबईचं हित साधणाऱ्यालाच मिळेल मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या गदारोळात बाहेर काढणारा व्यक्तीस आता मुंबईचा महापौर होईल हा विश्वास मी तुम्हाला देतो खरं म्हणजे जर यांना आम्ही प्रश्न विचारला तर हे उत्तर देऊ शकत नाही अरे तुमची आवश्यकता कधी असते सामान्य माणूस दुःखात असतो तेव्हा तुमची आवश्यकता असते या कोविडच्या काळामध्ये ज्यावेळी सामान्य माणसं सा मरत होती ज्यावेळी सामान्य माणसांना बेड मिळत नव्हती जेव्हा त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हतं ज्या काळामध्ये हजारो कोटी रुपये आपल्या तिजोरीत ठेवलेली मुंबई महानगरपालिका ज्या महानगरपालिकेचे सत्तर हजार कोटी रुपयाच्या ठेवी होत्या त्या महानगरपालिकेकडनं केवळ के एवढीच अपेक्षा केली होती तेव्हाच्या सत्ताधाऱ्याकडे एवढीच अपेक्षा केली होती तुमच्याकडे पैसा आहे तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्था उभ्या करा सामान्य माणसाला ऑक्सिजन द्या त्याला बेड उपलब्ध करून द्या पण त्याच्याही मध्ये यांनी आपल्या नातेवाईकांना कंत्राट दिली आणि यांच्या नातेवाईकांना माणसं मारली माणसं मारली मी म्हणत नाही तुम्ही ईडीची चार्जशीट बघा जे डॉक्टर नव्हते त्यांना डॉक्टर दाखवलं जे कंपाऊंडर नव्हते त्यांना कंपाऊंडर दाखवलं ज्यांना नर्सिंगचं ट्रेनिंग नव्हतं त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये लाखो रुपये करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले आणि परिणाम काय झाला माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला अरे जनावर माझा मुंबईकर मेला पण माझ्या मेलेल्या मुंबईकराच्या टाळूवरच लोणी खाणारे हे नालायक यांनी या त्या मुंबईकराचं ते शव ज्या बॉडी बॅग मध्ये न्यायचं त्या बॉडी बॅग मध्ये ही घोटाळा केला हे कफन चोर या ठिकाणी आम्हाला काय सांगणार एक कफन चोर ज्यांनी कफन मध्ये चोरी केली हे कफन चोर कोणच्या तोंडानं मुंबईकरांपुढे येत आहेत हा माझा सवाल आहे आणि म्हणून काळजी करायचं कारण नाही आहे मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे आता मुंबईमध्ये आपल्याला घरोघरी जायचंय आपण काय केलं हे सांगायचंय यांची करतूत ही सगळ्यांपुढे आणायची आहे आणि एकदा यांची करतूत लोकांपुढे आली तर आपल्याला मतही मागण्याची जबाब आवश्यकता नाही लोक यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून आज या विजय संकल्प मेळाव्याच्या माध्यमातन हा संकल्प करा की आम्हाला मुंबईमध्ये महायुतीचा महापौर बसवायचा आहे याकरता नाही की मुंबई सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे तर याकरता की या मुंबईने या देशाला मुंबई आणि या, देशा या महाराष्ट्राला इतके वर्ष या ठिकाणी उभं केलेलं आहे याला मोठ्या प्रमाणात पैसा दिलेला आहे रिसोर्सेस दिलेले आहेत या मुंबईला परत करण्याची वेळ आलेली आहे आणि ते परत करण्याचं काम भाजपा महायुतीचं सरकार या महानगरपालिकेच्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही बंधू भगिनी नो आज हा संकल्प घेऊन आपण घरी जावं एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो आणि जाता जाता आम्हीच मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो धन्यवाद जय हिंद जय जै महाराष्ट्र